माननीय पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र टाकणे सर यांची अप्पर उपायुक्त पदावर बढती. पंढरीत तेली समाजाकडून फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये जोरदार सन्मान. पंढरपूर प्रतिनिधी. पोलीस दलातील अत्यंत कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय आणि निष्पक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे माननीय पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र टाकणे सर यांची अप्पर उपायुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, नांदेड या अत्युत्तम पदावर बढती झाली आहे. त्यांच्या या बढतीमुळे पोलीस खात्यात तसेच नांदेड जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. श्री टाकणे सरांनी आपल्या सेवाकाळात अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात, कायदा व सुव्यवस्था राखण्यात आणि गुप्तवार्ता क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्व गुणामुळेच त्यांना ही जबाबदारीची आणि प्रतिष्ठेची पदोन्नती मिळाली आहे. मुंबई, शिरूर, पुणे, दौंड, कोल्हापूर, पंढरपूर, करकंब, वैराग, परभणी, निलंगा, सोलापूर, माळशिरस, अक्कलकोट या ठिकाणी त्यांनी दीर्घकाळ आपले कर्तव्य बजावून अनेक गुन्ह्यांचा उलगडा केला व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिला. आता त्यांची नुकतीच नांदेड येथे बदली झाल्याने तेली समाजातील कणखर पोलीस अधिकारी म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव करत फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी तेली समाजाचे युवक नेते महेश विभुते, विनायक सोनटक्के, शशिकांत देशमाने, चंद्रकांत विभुते, संदीप विभुते, स्वप्नील राऊत, उमेश जाधव, शहाजी शिंदे, किरण शिंदे यासह तेली समाजातील अनेक पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून त्यांचा सन्मान केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी तेली समाजाचे नेते महेश विभुते यांनी आपल्या भावना व्यक्त करत पोलीस हे नागरिकांचे मित्र आहेत याची जाणीव सामान्य नागरिकांना व्हावी या उद्देशाने आतापर्यंत कार्यरत असणारे श्री टाकणे सर यांचा आम्हाला समाजाच्या वतीने अभिमान असल्याचं प्रतिपादन केले.